अत्यंत गरीब कुटुंबातील होतकरू तरुण आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रातील कॅडेट सुशांत दत्तात्रेय गायकवाड यांची भारतीय तटरक्षक दलात निवड झाली आहे. संपूर्ण नाव सुशांत दत्तात्रेय गायकवाड, मुक्काम पोस्ट अकलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. या कुटुंबाचा शेती व्यवसाय असून मोठं यश सुशांत गायकवाड यांनी मिळवलं आहे. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने सुरू झालेलं भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र अगदी कमी वेळेत जास्तीत जास्त रिझल्ट देणारं एकमेव केंद्र बनलं आहे. सातत्यानं शारीरिक आणि लेखी परीक्षा सराव आणि शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये नियमित अभ्यासिका, डाऊट सेशन हे या केंद्राचं वैशिष्ट्य. कॅडेट सुशांत गायकवाड यांना माननीय साईनाथजी वरपे सर, भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रातील सुधीर नाकाडे, चेतन गिरमे, हेमाकांत पाटील, प्रवीण पठारे, गंगाधर खाटेकर, उर्मिला खाटेकर, किरण जपे, अजय खरात आणि अमोल वाकसर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी कॅडेट सुशांत यांचं खूप खूप अभिनंदन करत पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.